सोनं वाटलं नागपुरात भीमरायानं सोनं वाटलं. बघा, बा डॉक्टर बाबासाहेबांची दूरदृष्टी कशी कशी होती, कशा पद्धतीची होती की सगळ्या जातीमधल्या सगळ्या लोकांनी बाबासाहेबांना की आमच्या धर्मात या, तुम्हाला जे पाहिजे ते हिरे मोती जे पाहिजे ते आम्ही तुम्हाला देऊ. परंतु बाबासाहेबांना असं वाटलं की माझा समाज हा त्यांच्या धर्मात जर मी गेलो तर माझा समाज म्हणजे त्यांच्या आहारी जाईल, माझा समाज भोळा भाबडा आहे. म्हणून मी बाबासाहेबांची अशी दृष्टी होती, आभाळालाही लाजवेल, आभाळा आभाळालाही लाजवेल असं ज्ञान बाबासाहेबांकडे होतं. म्हणून बाबासाहेबांनी धम्माचा सद्धम्म निवडला आहे, बुद्ध धम्माचा. म्हणून सांगत आहे मी, नागपुरात भीमरायानं सोनं वाटलं, नागपुरात भीमरायानं सोनं वाटलं, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं. कसं फिटलं समाजाचं पारण? बाबासाहेबांनी बुद्धाचा धम्म आणि स्वतः त्यांच्या ओटीत घेतला आणि नंतर बुद्ध धम्म हा सगळ्यांच्या घराघरात पेरला. म्हणून सांगत आहे, नागपुरात भीमरायानं सोनं वाटलं, नागपुरात भीमरायानं सोनं वाटलं, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं. कसा होता बुद्धाचा धम्म बघा, सदधम्माच असली सोनं हो, सतधम्माच असली सोनं, पारखलं हो बाबा भीमान, पारखलं हो बाबा भीमान, पारखलं हो बाबा भीमान. कसं आखरी सोनं बाबासाहेबांनी पारखलं बाबा. सतधम्माच असली सोन, सतधम्माच असली सोन, पारखलं हो बाबा भीमान, पारखलं
हो बाबा भीमान, पारखलं हो बाबा भीमान.
बाबासाहेबांनी पारखलं आणि तो तथागताचा गौतमाचा दान आपल्या ओटीत टाकलं. पारखलं हो बाबा भीमान,
पारखलं हो बाबा भीमान, पारखलं हो बाबा भीमान.
तथागताच तथागताच गौतमाचं दान भेटलं, तथागताच गौतमाचं दान भेटलं, तेव्हा समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं.
समाजाचं पारण फिटलं, समाजाचं पारण फिटलं, समाजाचं पारण फिटलं.
बाबासाहेबांमध्ये कशी शक्ती होती, कशी दूरदृष्टी होती? भीमज्ञानात अफाट शक्ती हो, भीमज्ञानात अफाट शक्ती, त्या शक्तीने आली युक्ती.
त्या शक्तीने आली युक्ती, त्या शक्तीने आली युक्ती.
कोटी लेकरांचं कसं भलं केलं बाबासाहेबांनी बघा. भीमज्ञानात अफाट शक्ती, भीमज्ञानात अफाट शक्ती, त्या शक्तीने आली युक्ती, त्या
त्या शक्तीने आली युक्ती, त्या शक्तीने आली युक्ती.
माला माल केलं, माला माल केलं त्या गोटी खाटलं, माला माल केलं त्या गोटी खाटलं, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं.
हो समाजाचं पारण फिटलं, समाजाचं पारण फिटलं.
आपण गावकोसाबाहेर होतो, आपल्याला अन्न नव्हतं, त्यांचीच गुलामी रात्रंदिवस करावं लागायची. आपण भयभीत होऊन गेलो होतो. तो भयभीत बाबासाहेबांनी आपलं नष्ट केलेलं आहे. या बुद्धाचा धम्म ओटीत टाकून भयभीत मन हे निर्भय झाले, भयभीत मन हे निर्भय झाले. ओ भयभीत मन हे निर्भय झाले, ताटमानेने जो तो चाले.
ताटमाने तो जो तो चाले, ताटमाने तो जो तो चाले.
कसा चालतो आज? स्वाभिमानानं चालतो, ताट मानेने चालतो. ही देण कोणाची आहे? माझ्या बाबाची आहे. भयभीत मन हे निर्भय झाले, भयभीत मन हे निर्भय झाले, ताटमानेने जो तो चाले, ताटमाने
जो जो तो चाले, ताटमाने तो जो तो चाले.
नुसता ताट मानेने चालत नाही, तर बहुजनांना दिल्लीमध्ये बसवलं बाबासाहेबांनी. बहुजनांना बहुजनांना दिल्लीचं दार गाठलं, बहुजनांना दिल्लीचं दार गाठलं, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं. मेरुमणी हा विद्येचा ताईत, मेरुमणी हा विद्येचा ताईत. कसे होते माझे बाबासाहेब? मेरुमणी हा विद्येचा ताईत, मेरुमणी हा विद्येचा ताईत, सेना कुठे हा ऐसा पटाईत. सूर्यचंद्रालाही लादेन असे माझे बाबासाहेब आहेत. लाजविले कुबेराला नवल वाटलं, लाजविले कुबेराला नवल वाटलं, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं हो, समाजाचं पारण फिटलं.
समाजात पारण फिटलं, समाजात पारण फिटलं, समाजाचं पारण फिटलं.
नागपुरात काय केलं माझ्या बाबासाहेबांनी? नागपुरात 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 भीमरायानं सोनं वाटलं, नागपुरात भीमरायानं सोनं वाटलं, समाजाचं पारण फिटलं, हो समाजाचं पारण फिटलं, हो समाजाचं पारण फिटलं, हो समाजाचं पारण फिटलं. एवढा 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 सुंदर धम्म बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे. तर आपण अंधश्रद्धात न राहता अंधश्रद्धा दूर करून हे बुद्धाचा धम्म आहे आपल्या ओटीत घेऊन सद्धम्मानं चाललं पाहिजे, एवढंच माझं सांगणं. नागपुरात भीमरायानं सोनं वाटलं, नागपुरात भीमरायानं सोनं वाटलं, समाजाचं पारण फिटलं, हो समाजाचं पारण फिटलं, हो समाजाचं पारण फिटलं, हो समाजाचं पारण फिटलं, हो समाजाचं पारण फिटलं, हो.